नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
कन्नड शहरातील हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला. दुकान जय लहुजी ऑनलाईन मल्टी सर्विस सेंटर अँड आपले सरकार सेवा केंद्र पंचायत समितीजवळ रात्री एकच्या सुमारास चोरट्यांची चोरी करण्याचा प्रयत्न. पोलीस ठाणे कन्नड शहरामध्ये तक्रार मालक कृष्णा जाधव देण्यासाठी गेलो असता कुठलाही प्रकारचा प्रतिसाद मला मिळाला नाही, पण त्या ठिकाणी पोलीसवाले साहेब चोरट्यास मारताना दिसत आहे.
लय बेवडं आहे ते. भुंगारी ज्याला म्हणते भुंगारी.
तरीही त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. सर्व सुजाण नागरिकांना सूचित करण्यात येते की कन्नड पोलीस ठाण्यामध्ये आपले कुठल्याही प्रकारचा तक्रार या ठिकाणी घेत नाही. आपली काळजी आपणच घ्यावी. तालुका प्रतिनिधी पांडुरंग वामन खोत.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.